चरण सरोज निज निज मन मुकुट सुधारी. बल रघुवर बिमल जसु जो गायक फल चारी. बुद्धिहीन तनु जानिके सुनिलो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि करहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत रामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कांचन वरन विराज सुवेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ ध्वज ध्वजाई वाजे, कांधे मूज जनेऊ साजे. संकट सुवर केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबेको आतुर. राम लखन अग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, करदर्शनम.
प्रभाते समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व. गंगा गंगेची योगी मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छते. ओम पवित्र पवित्र वा सर्व व्याधी विनाशना यस्मले पुंडलीकाक्ष जले जठरे
महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्ते
शारदा देवी वीणा पुस्तकधारिणी,
विद्यारंभ करिष्यामि सर्वदा.
प्रसन्नं भव
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविज्ञानगम्यं, वन्दे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं.
कृष्णाय
वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
जेवढा येते तेवढा.
ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्याय. श्री भगवानुवाच. अर्धमूल
ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यः वेद स वेदवित्.
प्रशिष्टास्त शाखा गुणा प्रभुता विषय प्रबला कर्माणि
योगपीठ.
महायोगपीठे तटे भीमरथ्य वरं कुंडलिकाय दाटून मदस्ततिष्ठं कमलण्डवन्नं परब्रह्मलिंगं
भजे पांडुरंगम. राम म्हणता रामची होईजे, राम म्हणता रामची होईजे. पदी बैसुनी पदवी घेईजे, पदी बैसुनी पदवी घेईजे. ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे. विश्वासे अनुभव पाये, विश्वासे अनुभव पाये. ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
राम रसाची
छवी, राम रसाची छवी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. तो सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. तो सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी.
तो हा विठ्ठल.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुंदर ते ध्यान उभे करकटावरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती सवरे कंठी कौतुकाने विराजितो. तुका माझे हेची सर्व सुख पाहे ना श्रीमुख आवडीने. देहाची द्वारी उभाषण भरे रे मुक्ती चारी साई केला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. आता मते देवे देणे वांछिल तोषावे, तोषोवी मज द्यावे पसाय दान हे. ते कळंची वेंकटी साडो, दया सज्जने रती वाडो, बोता परस्परे जडो, मैत्रो जीवाणचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लावो, प्राणी त्यांचे वर्षते सकळ मंडळे, विश्वनिष्ठांची मांडियाडी, अनवर्त भूमंडळी वेटतो दयाभूता, चला कल्प करूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमेचे लांछना, मार्कंड देताय प्रैना, ए सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे ते लोकी, पतिजो आने पुरसे अखंडित, आणि ग्रंथोपजिये विशेष लोकिये, दृष्टा दृष्ट विजय वाडित, एक म्हणजे श्री विशेष नाव आओ विज्ञान साव, देव देव विज्ञान देव सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
सर्वांची सुखला
सर्वांची सुखला भावे, अशी आरोग्य संपदा भावे, कल्याण सर्वांचे, कोणी दुःखी असू नये.